नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण अजिबातही चहा पावडर किंवा साखरेचा वापर न करता आयुर्वेदिक चहा करणार आहोत. आपल्यापैकी बऱ्याच जणांना साखरेचा चहा प्यायला आवडत नाही किंवा डॉक्टरांनी चहा न पिण्याचा सल्ला दिला असेल त्यांच्यासाठी हा आयुर्वेदिक चहा एकदम बेस्ट ऑप्शन आहे. व विशेष म्हणजे हा चहा करण्यासाठी आपल्याला बाहेरून कोणतीही वस्तू आणावी लागणार नाही, अगदी घरातल्या साहित्यामध्येच हा चहा तयार होतो. हा चहा पिल्यानंतर अजिबातही मरगळल्यासारखं न वाटता एकदम उत्साही वाटते. तसेच अशा प्रकारच्या चहाच्या सेवनाने रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. चला तर मग अजिबातही वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. या चहामध्ये आपण अजिबातही चहा पावडरचा वापर करणार नाही, त्याऐवजी काही मसाले घालणार आहोत. त्यासाठी इथे एका फुलपात्रामध्ये 2 हिरव्या वेलच्या, एक छोटासा दालचिनीचा तुकडा, एक लवंग, एक मिरे, यातील अर्ध स्टार फूल यामध्ये घालून घेऊया. इथे मी फक्त 1 कप चहा करणार आहे, त्याप्रमाणे इथे सर्व पदार्थ घेतलेले आहेत. माझ्याकडे खलबत्ता नसल्यामुळे अशा प्रकारे जेवढं होता होईल तेवढं बारीक इथे मी हे कुटून घेत आहे. तर अशा प्रकारे इथे मी हे सर्व मसाले ओबडधोबड कुटून घेतलेले आहेत. चहा करण्यासाठी इथे एका स्टीलच्या पातेल्यामध्ये अर्धा कप पाणी घालून घेऊया. त्यामध्ये हा सर्व मसाला घालून घेऊया. यामध्ये 4 ते 5 तुळशीची पाने, थोडासा गवती चहा व अर्धा चमचा किसून घेतलेला आलं घालून घेऊया. यामध्ये 2 चमचे बारीक चिरून घेतलेला गूळ घालून घेऊया. इथे या पाण्याला एक उकळी आल्यानंतर 2 मिनिटांसाठी एकदम मंद आचेवरती हा चहा चांगला उकळून घेऊया. चहा चांगला उकळल्यानंतर यामध्ये अर्धा कप दूध घालून घेऊया. यामध्ये उकळून घेतलेलं दूधच वापरायचं आहे व लगेचच गॅस बंद करायचा आहे, नाहीतर चहा फुटू शकतो. इथे तुम्ही अजिबातही दुधाचा वापर न करताही चहा बनवू शकता, तो चहाही प्यायला खूप छान लागतो. बऱ्याचदा पावसाळ्यामध्ये व थंडीच्या दिवसामध्ये बऱ्याच जणांना सर्दी खोकल्याचा त्रास होतो, तर अशा वेळेस तुम्ही अशा प्रकारे केलेला आयुर्वेदिक चहा प्यायला काहीच अडचण नाही. तर हा तयार झालेला गरमागरम चहा एका गाळणीतून गाळून घेऊया. इथे मी तुम्हाला गॅरंटीने सांगू शकते की हा चहा आपल्या नेहमीच्या चहापेक्षा गुणकारी तर आहेच, परंतु तितकाच चविष्टही लागतो. तर तुम्हीसुद्धा नेहमीचा चहा पिण्यापेक्षा अशा प्रकारे केलेला चहाच पीत चला. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.